बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाला जोडणारा महत्त्वाचा घाट रस्ता असलेल्या फोंडा घाट रस्त्यात संपूर्ण चिखलाचे साम्राज्य पसरले असून दुचाकी आणि चारचाकी वाहनांनाही हा रस्ता धोकादायक बनला आहे. चिखलमय झालेला हा रस्ता म्हणजे वाहन चालकांच्या अपघाती मृत्यूला आमंत्रण असून याकडे ठेकेदार दुर्लक्ष करत आहेत. घाट रस्त्याचे काम करताना ठेकेदाराची जबाबदारी आहे की वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित ठेवताना कोणतेही कचराही होता कामा नये. परंतु सद्यस्थितीत घाट रस्त्याचे रुंदीकरण करताना तसेच गटार कामे करताना घाटातल्या रस्त्याच्या सुरक्षिततेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. याचा त्रास घाटातून ये जा करणाऱ्या वाहनांना होत असून हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. तात्काळ याबाबत वाहन सुरक्षिततेसाठी उपाययोजना न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशाराही पिळणकर यांनी दिलाय.
कारण म्हणजे कालही मी फोंडा घाटमध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे, कोल्हापूर फोंडा जोड रस्त्याला, त्या रस्त्यामध्ये जी दुर्दशा झालेली आहे रस्त्याची, खड्ड्याने रस्त्याची चाळण झालेली आहे. तेवढंच नसून जो देवगड निपाणी जोडणारा महामार्ग आहे त्याचं सुद्धा काम चालू आहे. त्या रस्त्याच्या कामामध्ये एवढी निकृष्टता आहे, एकदम खालच्या दर्जाचं काम चालू आहे. ओल्या मातीवर ते कॉन्क्रीट टाकून तिथेच काम करतायत. हे रस्ते परत वर्ष दोन वर्षात परत ते हे 15 वर्ष गॅरंटी यांची राहूच शकत नाही. वर्ष दोन वर्षात परत ते रस्ते पास होणार. आता आमचा रस्ता हायवे झालेला आहे, या रस्त्याची अजून पूर्ण रस्ता झाला नसून त्या रस्त्याची चाळण झाली आहे. कित्येक लोक मेलीत. काल तो एक 10 वर्षाचा मुलगा मेला दहावीतला. हा, ती परवाशी यांच्या डिपार्टमेंटचीच एक महिला ऍक्सिडेंटमध्ये ओरसमध्ये मेली. ही जबाबदारी कोण घ्यायला तयार नाही. आणि आता परत त्या घाट रस्त्यामध्ये तीच परिस्थिती पुन्हा होणार. हे मेल्यानंतर जागे होणार, हे मरेपर्यंत जागे होणार नाही. त्याच्यासाठी त्यांना जागा करण्यासाठी आलोय, त्यांना निवेदन दिलंय. जर त्या निवेदन त्यांनी दखल घेतली नाही तर येणाऱ्या पुढच्या 4-8 दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन, घाट रस्ता बंद करणार आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.